अमित शहा यांच्या विरोधामध्ये सोलापुरात भीमसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अमित शहांच्या वक्तव्याचा भीमसैनिकांकडून निषेध करण्यात आलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद आता देशभरात आणि राज्यभरात उमटताना दिसत आहेत. वाद आता हा चांगलाच पेटला आहे. सोलापुरातली दृश्य आपण पाहतोय. अमित शहा यांच्या विरोधामध्ये त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आणि या भीमसैनिकांकडून निषेध करण्यात आलाय.
आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होता, अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता, लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळाले ते बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे मिळाले, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी अमित शहाचं आरजी कंपनीच्या वतीनं, आरजी सोलापूर शहरातल्या सर्व आरजी कंपनीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर निषेध, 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 निषेध करतो.
भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने हे एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमीनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली.